प्रति पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोळे येथे तब्बल 2 लाखांच्या वर भाविकांची उपस्थिती. संत गाडगेनाथांचे व त्यांच्या रथाचे दर्शन घेण्यासाठी कराड तालुक्यासह परिसरातील भाविकांची मोठी गर्दी. कराड तालुक्यातील प्रति पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोळे या ठिकाणी श्री संत गाडगेनाथांचे दर्शन घेण्यासाठी आषाढी एकादशीचे औचित्य साधून कराड तालुका व परिसरातील तब्बल 2 लाखांच्या वर भाविकांनी उपस्थिती लावली. आषाढी एकादशीनिमित्त कोळे येथे श्री संत गाडगेनाथांचा रथोत्सव आयोजित करण्यात आला होता. या रथाचे दर्शन घेण्यासाठी तसेच श्री संत गाडगेनाथांचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठल कोळे येथे येत असतो असे सांगितले जाते. यामुळे कोळे गावाला प्रति पंढरी असे संबोधले जाते. यामुळे पंढरपूरला जाणे ज्या भाविकांना शक्य नसते असे भाविक प्रति पंढरी कोळे येथे येऊन श्री संत गाडगेनाथांचे दर्शन घेतात. कोळे या ठिकाणी विविध सामाजिक संघटनांच्या वतीने भाविकांसाठी प्रसाद वाटपाचे आयोजन करण्यात आले होते. याबरोबरच भाविकांना कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण होऊ नये यासाठी कोळे पोलीस ठाण्याच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आषाढी एकादशीनिमित्त कोळे या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी पासून ते रात्री उशिरापर्यंत संत गाडगेनाथांच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी रांग लागली होती. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.